Good afternoon friends, welcome to the new vlog. वेळ झाली आता दुपारची. एवढंच की आतापर्यंत व्लॉग एडिट करून अपलोड करण्यासाठी खूप बाहेर जाऊन प्रयत्न चालू होते. त्या इंटरनेट स्पीड थोडी लो भेटते, त्यामुळे लेट झाला व्लॉग अपलोड करायला. तर आता मी जेवायला बसतो, त्या अगोदर मी जस्ट हात फोन चार्जिंगला लावायला आलो तेव्हा बघितलं इथे बघा, फंक्शनसाठी सोनीची तयारी चालू आहे जरा.
राऊंडच छान वाटेल तिच्या हाताला.
तुझे काय आहे? होप सो तुम्ही आतापर्यंत गेस केला असेल फ्रेंड्स काय फंक्शन आहे. नसेल केलं तर नो प्रॉब्लेम, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल किंवा थंबनेलमध्ये पण मी अपडेट केलंच असेल.
हे बघ, त्याच्यामध्ये सगळं ते पूजेचं सगळं सामान आहे आणि त्याच्यामध्ये तुझा ड्रेस आहे आणि भाव्याचा ड्रेस आहे.
हो
सगळं बाकी हे सगळं दोन्ही पिशव्या घेऊन जायचं.
आज जा मम्माकडून कपडे घालून घे जा. निघतो फ्रेंड्स आता पुढे. मी, निशांत आणि गुड्डी आम्ही चाललोय. पण एवढंच की काही जण हिल्स घालतात किंवा थोड्या हायटेड चप्पल घालतात तरी हाईट छोटीच राहते. पोहोचलो आपण एका ठिकाणी फ्रेंड्स, जिथून आपण पिकअप करणार आहे बौद्धाचार्यांना, जे ॲक्च्युली सेरेमनी पार पाडणार आहेत. बघू, मी तर डायरेक्ट हॉलवरतीच रेडी होणार आहे फ्रेंड्स. इथं थोडंफार काही गोष्टी बघायच्यात आपल्याला. काही लोक अगोदरच रेडी झालेत.
असं तुम्ही दाखवताय स्टार्टिंगला की आम्ही बघा नॅचरली कसं चाललोय, हाफ पॅन्ट वर तयार न होता.
मी तर हाफ पॅन्टवरच जाता.
तिकडे गेल्यावर तुम्ही आमच्यापेक्षा जास्त टाइम लावता.
तर फ्रेंड्स बौद्धाचार्य आले आहेत, आता आपण त्यांना घेऊन आपण जाऊ हॉलवरती डायरेक्ट. इतर घरातले फ्रेंड्स थोड्या वेळात हॉलवरती येतीलच. बस आपल्याला काही चेक करायचे आहेत परत.
पूजा साहित्य सगळं घ्या.
हो हा, ते घेतलं सगळं. 2 मिनिटाचा हॉल फ्रेंड्स, आपण जे तिथून पेट्रोल फिलअप करतोय पहिला, कारण की ट्रॅव्हल थोडंसं लांबचं आहे. हे तुम्ही दोघं सांभाळून चाला का, कोणी निबंध लिहून गाडीमध्ये चालत असेल तर. पोहोचलो होत फ्रेंड्स आपण हॉलच्या इथे. एवढंच की आपल्याला येताना ट्रॅफिक भेटला नाही, त्यामुळे पटपट येणं झालं. कुठे? Here we comes inside the hall friends.
हे त्यांनी लावलंय,
हां मग तेच सर,
त्यांना सांगितलं होतं.
सकाळी आज सकाळी सांगितलेलं आहे फ्रेंड्स. व्यवस्थित AC पण ऑन केलं त्यांनी. हा सगळ्यात अगोदर तर फ्रेंड्स आपण ती पूजाची सामग्री हे करून घेऊ.
हा,
हे काढायचं फ्रेंड्स, जे फंक्शन होणार आहे ते बेस्ट असणार आहे सोनाली आणि विके यांच्यामध्ये. समजेलच हळूहळू तसं कशाबद्दल आहे काय आहे ते.
लोकांना समजणारच नाही बाबा, दोन नाव.
ॲक्च्युली याच्यासाठी आम्ही लास्ट टाइम आलेलो ना फ्रेंड्स पुण्यामध्ये, तेव्हाच आपण हे सगळं, जेव्हा मी नाही का आजारी होतो तेव्हाच संध्याकाळचं आम्ही निघालो होतो आणि तेच हे सगळं फिरण्याच्या चक्करमध्ये अजून थोडंसं डाऊन झालेलं तेव्हा. हा एक मेकअप रूम भेटला ना आपल्याला. वॉशरूम वगैरे पण आहे, हे पण चेक, हे पण चेक. पाण्याची पण सोय आहे. लेडीज वॉशरूम इथे आपण नाही जाऊ शकत, बट तरी ह्याचं बेसिन्स वगैरे एकदा चेक करून घेऊ. गुड. आणि फ्रेंड्स जेवायचं इथे नाही आहे, जेवणाचं इथे असणार आहे सेपरेट वेगळं. आणि इथे असणार आहे आपला रूम, जिथे आपण चेंजअप गेटअप वगैरे जे काय सगळं करणार आहे. हा ते काय आरसा बघ इथे, त्याचा पण बाथरूम ठीक आहे, चेक केलं, it's all good. आपल्याकडून चेक राहायला नको म्हणून आपण जस्ट लाईट ऑन करून घेतलं. जेवणाचं पण व्यवस्थित आहे, इथे बसून जेवणार आहेत ते. Okay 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 okay. तर फ्रेंड्स असं काय आहे हॉल जिथे आपण आता ते सेरेमनी पार पडेल. पाणी पिऊन घेऊ थोडंसं.
ते इथे एक आपण एक हे ठेवून घेतलं पाहिजे, पाणी पिऊन झाल्यावरती डस्टबिन म्हणजे ते टाकता येईल. दो सुन ना, जिधर पानी पी रहा है ना उसके पास एक डस्टबिन रखना हो सकता है क्या? क्योंकि जो पिया हुआ ग्लास है ना वो वापस फेंकने को जगह नहीं, तो वो उधर रख रख के गर्दी हो जाएगा. डस्टबिन और प्लस वो उसमें ठंडा पानी नहीं है, उसमें सादा ही पानी है, तो एक बार देख लेना. आले का ते बोले
चौकोनी टेबल पाहिजे आपल्याला.
नाही, तो येतोय बोलला तो. न्यू फोटो फ्रेम्स तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब
टेबल हे वाले चालतं का
तेच आहेत का?
आंबेडकरांचा.
टेबल हेच म्हणलं.
हेच आहे दादा आपल्याकडे. टेबल नंतर ठेवलं तरी चालेल, कारण की ते सुरुवातीलाच बसणार नाही आहेत. पूजा वगैरे होईल थोड्या वेळात, त्याच्यानंतरला मग दोघं इथे बसतील. तेच आहेत, पण गोल टेबल आहे त्यांच्याकडे, गोलच आहे, गोलच आहे.
ते गोलच देणार बोलला होता का?
ठीक आहे ना, ते आपण हे माईक आणि हे सगळं सेटअप करून घेतलंय.
थांबा. हे हॅलोजन और वो इधर इधर कर.
तेच अनाऊन्समेंट, परत प्रेयर वगैरे होईल त्याच्यासाठी.
स्क्वेअर टेबल पाहिजे होतं, म्हणजे कसं ह्याच्यावरती केक वगैरे पण कापायला झालं असतं.
ते थोडंसं
त्यांनी केक सांगितलंय ना.
ते पाण्याचा आपण कॅन ठेवलाय तो किंवा त्याच्या बाजूला काय तो टेबल आहे तो नाही भेटू शकणार.
हा ते तुम्हाला देतो म्हणलं तर ते नको म्हणलं कोणते.
नाही ते वाले चालणार, ते वाले नाही चालणार. ते चौकोनी येते तो पण आहे, त्याच्या बाजूला पण एक बघा लालवाला चपटा आहे, असं चौकोनी आहे.
तो आहे, आहे.
हो चालतो ना तो.
होईल असेंबल्ड होईल सगळं रेक्टेंगल टेबलवरती, राऊंड टेबलवरती नाही होणार, because एक केक पण येणार आहे सेलिब्रेशनचा, तर तो केक ह्याच्यावरती ठेवता येईल.
केक आणि अंगठ्या ठेवायला पण राऊंड टेबलच लागेल ना.
ते हा अंगठ्या तू बोलून टाकला,
बाबू, तसंही लोकांना कळतंय सोनाली आणि विकीचं काय असणार आहे बर्थडे सोबत.
ठीक आहे, तरी आपण सांगू चालत्या पुढे पुढे जाईल तसं तुम्हाला समजेल काय कार्यक्रम आहे ते.
शी, हात धुतलास का?
आम्ही हा दाखवला म्हणजे छोटा होता तो जास्त छोटा एवढं लांब आहे ते.
तोच तोच हे थोडंसं कलर नाही नाही ते आपण ह्याचं थोडंसं कलर गेल्यासारखं आहे ना. हे झालं, टेबलचं पण झालं. आता फोटो वगैरे ठेवून बस ते अरेंज करून घ्यायचं सगळं. काय टेबल उचलायचं. मीरामाशी पण रेडी होऊन आली फ्रेंड्स. नाही तर रूम मध्ये बसू दे, कोणाला बसायचं तर थोडासा.
ऐसा कपड़ा है देख अंदर टेबल पे, अंदर वाले टेबल पे.
या फिर दो रहेगा ना तो दो ऐसा ऐसा आपण सामने लगा सकते हैं. ते तुझ्यामुळे सगळं झाकून जाते.
हा,
सरक बाजूला, बाजू.
ते जा रे. हा, अभी वो पीछे ले लो.
हे वर खाली झालंय, वर खाली झालंय थोडस.
मिळून द्या.
हा
ढोबळे साहेब, तिच्या लग्नाची ऑर्डर तुम्हालाच आहे.
हा, ठीक आहे.
गुड्डीने काहीतरी आयडिया करून फ्रेंड्स त्या टेबलवरती एक व्हाईट क्लॉथ घेऊन गुड्डीने.
ते तू का घेऊन उभा?
नाही.
अरे मग निघ लवकर आणि प्लीज येताना जमलं ना तर फुलं घेऊन एक्स्ट्रा.
हा, आहेत त्या पिशवीत फुलं एक्स्ट्रा.
तिप्पट तिप्पट आणा जरा फुलं, जास्त आणा पूजा.
हा ठीक आहे, चालेल. हा ठीक आहे, आधी येताना बघायला तर पाहिजेत फुलं भेटली तर.
असतील. एकदा माईक पण टेस्ट करून घेऊ फ्रेंड्स. गुड्डी बोला लवकर, हॅलो बोला.
Hello hello.
Hello hello, आवाज येतोय? निशांत आवाज येतोय का? आवाज येतोय आता?
जातोय निष्ठा तिथं कोपऱ्याला गेला होता, तिथपर्यंत त्याला आवाज पोहोचतोय. जय भीम, जय भीम, जय भीम.
इकडली माहिती असायला पाहिजे.
मराठी अक्षर, मराठी त्यांचं चांगलं असेल. नाही, तिचं पण आहे. कुठे आहे का तुझं अक्षर चांगलं आहे का? Welcome drink आहे.
अगरबत्ती.
काय काय होतं कुठे ह्याच्यामध्ये? हे स्प्राईट, कोक और मिरिंडा है ना अपना इसमें?
वो मिरिंडा है, अरे पेप्सी है,
त्याची आता काही गरज नाही.
जूस वगैरह नहीं था ना अपना इसमें?
घेऊन टाकू का?
दोस्त, तू भी पी, ज़्यादा टाइम से खड़ा मत रहे, तू भी पी ले.
तुम्हाला ठीक आहे, घ्या की. अहो घ्या.
गेस्ट यायला चालू झालेत हळूहळू, येतीलच थोड्या वेळात, पूर्ण भरतीलच. तोपर्यंत आपण हे आणि हे ॲक्च्युली गेस्ट आलेत ते फॅमिलीवाले आहेत, पण प्रिपरेशन झालं असेल सगळं आणि प्लस बाकीचं तर झालेलंच आहे, दुसरं काय बाकी नाही.
झालं ते ठेवून टाकू का?
तिने कधी पेन आणलाय का?
माहिती नव्हतं.
कधी शाळेत पण पेन नाही नेला त्यांनी. व्हॉलेंटियर्सला इकडचं सांगितलं होतं, त्यांनी डस्टबिन पण आणलाय, प्लस थंड पाण्याचा कॅन देखील ठेवलाय. तिथे पण त्यांनी काय अरेंजमेंट्स केल्यात, असं असं पाहिजे होतं, टेबल कुठे काय पाहिजे होतं, सगळं झालं. अशी काय अरेंजमेंट झाली फ्रेंड्स. मध्ये थोडे 3 ते 4 मिनिटामध्ये समजेलच आता इथे कोण उभा असणार आहे, इथे कोण उभा असणार आहे आणि काय कार्यक्रम चालणार आहे तो. बट I am sure की पुन्हा कोणतरी ऑफकोर्स समजून गेलेच असेल कशाबद्दल चालू आहे. फ्रेंड्स, मामी ॲक्च्युली साईन करतात विटनेसच्या फॉर्मवरती.
मम्मीच्या खाली. मम्मीला सांगा ना जा.
ॲक्च्युली ते लॉयर आहेत. मामी, आपल्या पण बेल पेपरवरती साईन पाहिजे. ऑलमोस्ट सगळं काय होत आलं फ्रेंड. जे फोटोग्राफर होते ते देखील आलेत. आपण जस्ट खाली झालो फ्रेंड्स. मला वाटलेलं ॲक्च्युली केकवाला येतोय केक घेऊन, बट इथं आपले ते बाकीचे फॅमिली मेंबर्स आलेत. कार्यक्रम संपला, तुम्ही लोक लय लवकर आले. हा, मी कार्यक्रम संपून मी घरी झालोय परत.
नीट पकडते मोबाईलच्या नादात.
हा, अच्छा, अपना ही आहे ना. बट
काय करणार ताई?
मला वाटलं सुप्रियाताईकडे दुसरा काय सामानाचं वजन असणार आहे, बट नाही, तिच्याकडे साडीचं वजन आहे. तर हाँ, दोस्त, ये अन्नपूर्णा से आप ही हो ना?
खरंच साडी.
केक रखना था उनके पास. नीचे से, नीचे से बोलो ना. तर आपण आतमध्ये ठेवला तर मेल्ट विल्ट होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यापेक्षा जे कॅटरिंग सर्व्हिस त्यांच्याकडे दिली आहे त्यांच्याकडे. हां, एकदम एकदम. तुम्ही हां आहे ना त्या रूममध्ये या साईडला. तर बाद में लाना होगा तो आपको ही बोल दो ना. जेवण वगैरे असणार आहे, लागलंच तर मग एक्स्ट्रा खालतीच हॉटेल आहे, तिथंच प्रिपेअर करून आणलं जाईल. आता केक पण खाली त्यांचं हॉटेल आहे वगैरे मोठं, तर तिथेच राहणार आहे. तर एव्हरीथिंग is sorted. Just काय थोड्या मोठ्या तयारी बाकी होत्या, बाकी सगळे डेकोरेशनवाले, लाईटिंग, हे ते सगळं, जेवणाचं पण ऑलरेडी सगळे प्रिपेअर्ड होते. एकदा साऊंड वगैरे चेक करून घेतात व्यवस्थित.
भाव्या, काय रडते तू एवढी?
हॅलो हॅलो माईक चेक.
कमी जास्त काय आवाज असेल तेवढा काय
साक्षगंधाची वेळ होऊन गेलेली आहे, तरी पालकांनी लवकरात लवकर वधूला आणि वराला घेऊन येण्याची कृपा करा.
हा, झालं झालं झालं. बोल, काय काय दोघांची एंट्री ना?
हा, मग त्याच्या पाठी मग आम्ही ते सगळे
सोबत येणार आहे ना यांच्या दोघांच्याही.
हा, तेच तिथून आहे ना, तिथून आपण असं एंट्री करूया त्यांची दोघांना. आपण सगळेजण ताटे वगैरे आमचे जे आहेत घेऊन आलेले वगैरे ते घेऊन मग असं जाऊया.
हा हा, ठीक आहे. आता मला तिथे काय अरेंज करायचं आहे का? तुम्ही ते बघितलं ना?
असा एक व्हिडिओ काढ ना आमचा, स्लो मोशन चालत येताना.
तर अरे व्हिडिओ काय करायचा आहे? गुड्डीने ऍक्च्युली भाव्यासाठी मॅचिंग ड्रेस घेतला. दोघींचा मॅच पण अजिबात मॅच नाही होत अजिबात.
होत आहे.
स्टार्टरचा छानपैकी वास येतो. दोस्त काय आयटम आहे?
व्हेज मंचुरियन आहे.
व्हेज मंचुरियन गरम आहे आणि त्याचा सुगंध पण. काय काय अरे कोल्ड्रिंकचा राऊंड दिलात ना तुम्ही? चालेल ना. Let's get ready. याचा आपला असाच राऊंड जाईल आणि कार्यक्रम स्टार्ट होत जाईल इकडे.
बाबू खाना.
या बघा तुमची
कोल्ड्रिंक पण आलं
छान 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 छान.
होणारी सून.
थोडंसं. आप भी ले दोस्त, आपका हो गया. स्टेजवर जाण्या अगोदर जरा फोटोशूट सेरेमनी चालू. आपण रेडी जाऊ आपण पटपट बाहेर, कारण की सगळे आता बोलवायला लागलेत दोघांनाही. फ्रेंड्स फायनली दोघंही प्रिपेअर होऊन आले आता. पण मग थोडंसं खाऊन घेऊ, थोडीशी भूक लागले. आनंद मामा आणि मामी थोडंसं इमोशनल फील करत होते फ्रेंड्स. सगळे इमोशनल झाले फ्रेंड. अरे मला पण द्या, मला पण द्या. मला तर भेटलेच नाही.
नाही, तुला देणार पण नाही.
मला थोडीशी लाज वाटते फ्रेंड्स डान्स करायला.
जॅकेट काढायचं, जॅकेट व्हाईट, हा व्हाईट, हा व्हाईट.
नवरदेवाचा पूर्ण व्हाईट पाहिजे.
ओ बाबू तो
नवीन नवीन गेस्ट येत होते तर ते राहून नको जायला स्टार्टर्स पासून, तर आपण थोडंसं आहे लक्ष देऊन पार्टी.
कशाची
दोस्त हो गया मेले लू एका ट्रे पक्का. हे काय अरेंजमेंट्स बाकी आहेत फ्रेंड्स बॉय साईड करून.
ह्याच्यावर पेन असा तर धरायचा असा.
हे रिंग सेरेमनी आहे फ्रेंड्स, ॲक्च्युअल फंक्शन आहे रिंग सेरेमनीचा, ते मी आता सांगतोय. बट होप सो तुम्ही समजून गेला असाल. सॉरी इतक्या वेळ आपण डिस्क्लोज नाही केलं ते, but I think this was a right moment to share. काय रे बाला,
ड्रेस छान घेतला तू, आवडला मला खूप.
<laughs> हे इजे आत्याने घेतला,
हिच्या आतीने घेतलाय तो ड्रेस.
खूप छान घेतलाय.
आत्या दोघींचा सेम सेम घेतला, बट अजिबात मॅच नाही होते.
नमामि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं साधु. गडबड गोंधळ करायचा नाही. 15 मिनिटांची शांतता धरायची. सकलं सदा बुद्धाला संपूर्ण सकल विद्यापती ज्ञान सत्संगती आपलारी रुद्र रूपा मुक्ती पद कोणता जीर्णस्मृती वीरो राजेव संतो सांगन मोदित्वा समगा शासन रता पमादरितारकासु विशेषतु शासन then सच्चवजेन होतु मे जय मंगल जयंतु बोधि वंगेम जय हंतु जय सुजय मंगल सकल बुद्धरत्नं सदुत्तम जय मंगलं नत्थि मे शरणं धम्मो मे शरणं भवतु सर्व मंगलं रक्षन्तु ते भवान संपत्ती मिनाते.
अच्छा, फुलं देते, फुलं देते सगळ्यांना. पेढा भरवायचा सेरेमनी.
हा, सगळं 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 बर दोघं. Thank you. एकमेकावर प्रेम आहे दोघांचं. चालेल ते भवतु सब संघानुभावेन सदा
आती आतीला आवाज दे, आतीला आवाज. सोनी, स्वतःच नको घालू, त्यांना घाल.
हा. लावू द्या अंगठी. हा, चला. झुकायचे दिवस गेले आता. हा, चल. नाही नाही, तसं चालत नाही आजकाल. स्त्रियांना स्वतंत्र आहे आता मुलापेक्षा जास्त. हा, तर मान दिला हे तुमचं मोठेपण आहे का? चला, चालतं.
फ्रेंड्स, जेवढे पण I think सेरेमनीचे जे विधी होते, जी साक्षगंध काय ॲक्च्युली कार्यक्रम होता रिंग सेरेमनीचा, तो I think complete होत आला आहे. Now I just think it's a photo session time.
बुद्धो मे शरणं वर एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगला धम्मा नमः.
हो तुम्हें जय मंगल.
जय भीम, जय भीम.
जय भीम.
साक्षागंध चांगल्या पद्धतीमध्ये पार पडला तर या ठिकाणी हा कार्यक्रम संपला याची सर्वांनी नोंद घ्यायची.
It's completed friends. Congratulations first of all. ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स, कॉंग्रॅच्युलेशन्स, कॉंग्रॅच्युलेशन्स सोनी. हे बसून करायचं ना, बसून आहे, गुडघ्याला लागलं.
ते म्हणले ना चुकायचं नाही.
बाबा जेवत नाहीये.
नाही, काय सुद्धा नाही मला.
तर फ्रेंड्स, बौद्धाचार्य जे ते आता निघतील. पूजा, तू थांबते बाबाजवळ ना, मी जाऊन येतो, त्यांना सोडायचं का काय बघतो ते.
हा. हा हा.
थोडं जेवण करून गेला आता.
नाही, माझं पोट खराब आहे, मी जेवत नाही. नाही नाही, काय सुद्धा नाही.
थोडक्यात सांगू का लाईट त्यांना बोलायला? मग
पाणी सुद्धा घेत नाही मी स्वतः पाणी.
मग साधं पाणी बोलू, तुम्ही काहीच नाही खाल्लं कारण की. अरे कार्यक्रम एकदम छान झाला आणि तुमची एनर्जी पण एकदम हाय होती. Because friends, आपण पण बघितलं बाबा पूर्ण वेळ उभाच होते, ते बसलेच नाहीत आल्यापासून. जेवणाची तयारी झाली, स्टार्ट झालंय. इथे हे सॅलड टाईप सगळं काय, परत पापड, रायता क्या बुंदी ना, रायता बुंदी, रायता, बटर नान, चपाती, पनीर तवा, परत व्हेज कोल्हापुरी, जिरा राईस, दाल तडका, गुलाबजामुन आणि मंचुरियन. पूजा
त्यांना सांगायला ना देताना छोट्या मुलांना जरा.
हां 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 मला दे थोडंसं पापड.
नहीं हुआ यहाँ पे.
नहीं हुआ अभी तक. मैं बोल रहा था केक लेके आने के लिए, फिर इधर कट एक बार.
और लेके वो लेके आने के लिए.
लेके आ रहे. नहीं नहीं, आना आना. थोडंसं मिसकम्युनिकेशन झालं. अरे ते केक त्याला वाटलं की इथं आला ऑलरेडी आणि तो त्याला वाटलं केक घेऊन जायचा. त्याला म्हटलं पहिला केक घेऊन तरी ये. तुटलं, खाली पडलं होतं. तुला पाहिजे?
हे पण याला लागेल ते बघ, ते आहे ना तिचं.
नाही लागत आहे बघ. तर फ्रेंड्स, हे वाला बॉय गर्ल दोघांना पण ब्लेसिंग्स आणि हळदी कुंकू लावतात, ते वाला चालू आहे आता. अच्छा, आपापसात पण चालू आहे, एवढंच नाही की दोघांसाठीच आहे, but overall the family. Friends, actually सुरुचीची friend कोमल, जिला आपण एकदा माहिती आहे एका ब्लॉगमध्ये बर्थडे विश केला होता. ॲक्च्युली लास्ट टाइम आपण पुण्याला आलेलो तेव्हा ती घरी आली होती भाव्यासाठी एक छानपैकी गिफ्ट घेऊन, ते खेळणं काय ABCD वाला ना. पण झालं एवढं की आपला फोन तेव्हा बंद होता आणि आपण सुप्रिया ताईच्या फोनमधून ते शूट केलं होतं, लक्षात आहे? आणि ते तिच्या फोनमध्येच राहिलं म्हणून आपण ते ब्लॉगमध्ये शेअरच नाही केलं. तर आज परत एकदा we have the chance to introduce her. Hello Komal. Hello Guddi.
Hello बाबू.
या दोघी खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. हा सुप्रिया ताई, चकोली, तू दोघींबद्दल वाईट नाही बोलत?
हा, खूप सारं.
हां, ते काय झालं लहान?
आणि आम्ही तिघी मिळून तुझ्याबद्दल वाईट बोलतो.
ए, तुला असं काय व्हिडिओ मध्ये काय काय घेतो रे वेड्या?
कॉंग्रॅच्युलेशन्स. आता जेवढी पण क्लिप होती हे प्रोफेशनल फोटोग्राफर हे त्यांनी आपल्याला थोडीशी हेल्प केली फ्रेंड. Thanks.
हो, आता मला पाहिजे.
त्यांच्याकडे हे नाहीये का केक स्टँड त्यांच्याकडं?
Cake stand का दादा आपल्याकडे केक स्टँड आहे का आपल्याकडे? स्टँड आहे केक ना आहे त्यांच्याकडे, केक स्टँड आहे, ते आणतात आहे. फ्रेंड्स, ॲक्च्युली विशाल भाऊजी आणि सुप्रियाताई दोघंही मॅच करून आलेत आणि सुप्रियाताई थोडंसं डार्क झालंय. दोघांसोबत मीरा मावशीनी पण रेड घालून आले, तिघांचं मॅच होत आहे, मॅचिंग मॅचिंग झाले तिघांचं देखील.
हे दत्त पण आहे, दत्ता दत्ता पण.
त्यांनी केक स्टँड आणला ना.
अरे वरती गेल्यावर ठेव, नाही तर पडेल तो.
हा.
साईड आणि ते राहू दे.
काय काय
गोल फिरव, गोल फिरव.
ते भाव्या बघ, भाव्या बघ, गाणं बोलायला लागला. Hello hello हॅलो.
नाही, कनेक्ट नाहीये.
अरे वा, झालं का रे? सर्व उपस्थित मान्यवर सगळे रिक्वेस्टेड आहेत, प्लीज स्टेज जवळ या आणि please witness the cake cutting ceremony.
Hello, cake cutting ceremony होणार आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर स्टेज जवळ यावे.
मी हळू बोललो जरा, कधी बोललो ना.
भाव्या आणि भाव्या सुद्धा या चिमुकल्या पाहुण्यांनी लवकरात लवकर केक कटिंग सेरेमनीसाठी यावे.
करांगे रोज रोज बहके मिलांगे दिल दिए रोज.
Oh my God, YouTube celebrity
तू पण बोल.
मला नाही येत.
Megha Yadav.
थोडीशी चिडचिड झाली.
खायचं आहे दोघांनी मिळून.
फ्रेंड्स, केक कटिंग नंतर इथे जेवणाचं देखील स्टार्ट झालं. मीनाक्षी, पूजा कुठे आहे? पूजा.
अरे, डाळ भात भरवते तिला.
दादा, मी काय बोलतो, तो वाला टेबलवरती तिथे जेवायला युटिलाइज केलं तर चालेल तिथे बसून बाहेर.
असे लागली ऍक्टर बघूया. हा, ऍक्टिंग ऍक्टिंग करता, मेरे सामने ऍक्टिंग करता है तेरी तो तुझमें हिम्मत है तो मत चलाना गोली से चला बोले.
डिसाईड करा पहिला तुम्ही. तो हसताय. पूजा भरवून गेली तर भाव्याला आपण बाहेर गेलो पाहिजे, पण त्याच्या अगोदर एक जस्ट एक थोडासा घास आपण पण खाऊन घेऊ. पूजा, प्लीज. एक घास खाऊन तर पूजाच्या हातने माझं पोटच भरलं. भाव्याच्या हातून एक भात खाऊन तर माझं पूर्णच पोट भरलं.
मला कॉम्प्लिमेंट नाही दिली.
पूजा बाहेर तिथं उभा असताना आल्या आल्या तर मला कॉम्प्लिमेंट नाही दिली तू.
मी बोलले तुला, घातलं होतं तेव्हाच बोलले छान दिसत.
काय बोलली?
छान दिसतंय हर्ष. अगं, तू व्हिडिओ काढायचा ना पहिला.
मला फोटो काढायचा याच्यासोबत वरती.
मग हे चल, मी आता भरवलं.
येतो खरंच, तो खरंच येतो.
आता जेवायचं आहे.
नको, तो नाही नाही बोलत.
बरं, बोलवलंच आहे मला, बोलवलंच आहे तर ठीक आहे. मी जस्ट नावासाठी थोडासा पापड घेतो आणि गुलाबजामुन पण खातो.
इकडे इकडे. बोलला ना नावासाठी नाही, आता कॅमेरा ऑफ करून सगळं खाईल बघ.
दाखव दाखव दाखव.
फक्त त्यांना सांगितलंय मी त्यांना.
पण सुप्रियाताई बोलते अशी एक रील काढायची आहे. त्याला सध्या रे सोनाली, पूजा, सुप्रियाताई आणि अदिती.
नाही, सरळ सरळ.
चार, तू चार बोल, चार बोल.
4.
1 2 3 4 start. Indian आयडलचे प्रमुख विजेते माननीय हर्षलजी गायकवाड यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आणि मोरे साहेब, निशांत मोरे, कल तक थे उजाले में, आपके सामने आ रहे अंधेरे में, जिनका नाम. अरे वाह,
काय करायचं का?
शेवटचा चेंडू हर्षल गायकवाड यांच्या वतीने हलकासा प्लेट. अरे हर्षल गायकवाड PWD.
2 3 गो.
वाह, क्या बात है, वाह वाह वाह.
म्हणजे केकच मागितला असेल.
केककडे नेलं ना, हेच पाहिजे आणि ते खाल्लं.
आता कुठे ओरडणार आहे, कुठे आवडीने तो ड्रेस आणला होता. अरे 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 अरे, हे नरकात गेल्यावर अशी शिक्षा असते, मोठे मोठे चमचे भेटतात. थोडंसं आता जेवण घेऊ फ्रेंड्स आपण. Thank you.
सध्यासाठी एवढंच, बाकीचं दाल राईस वगैरे राहिले ते नंतर. इरफान खानचा फ्रेंड्स मूवी होता पानसिंग तोमर, त्याच्यामध्ये आपण हा सीन बघितलेला. आपण घेतलाय गुलाबजामुन, व्हॅनिला आईस्क्रीम. तसं आपल्याला गोड आवडत नाही, पण ही टेस्ट चांगली, कॉम्बिनेशन चांगलं आहे. नक्की तुम्ही पण एकदा ट्राय करा.
Bye bye.
Friends, rooms lock, function done, सगळं खाली. That's it, it's done, successfully done. Nishant, पिशवी घेतली इकडची. तर असा होता फ्रेंड्स आजचा व्लॉग, ज्याच्यामध्ये तुम्ही बघितला सोनालीची रिंग सेरेमनी होती फ्रेंड्स आज. आणि हेच किती दिवस झालं मी डिस्क्लोज नव्हतं केलं. होप सो तुम्ही व्लॉग एन्जॉय केला असेल फ्रेंड्स. टाइमपास करत बसले फ्रेंड्स आता घरी आल्यानंतर. कमेंट्समध्ये जेवढे पण आपल्याला सोनीसाठी विशेष येतील त्यासाठी
Thank you so much.
In advance. इतका वेळ दिला फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये एका वेगळ्या गोष्टीसोबत. बघू आता काय होतंय, सकाळी जाणं होतंय की नाही होतंय, कारण की पूजा अजूनपर्यंत काय झोपलं नाही, पण ऑफिसला जायचंच आहे. काय करणार पूजा?
जायचं उद्या ऑफिसला.
कोण नाही, कुठेही नाही जाणार.
ऐक ना, लाईट बंद कर ना यार, खरंच.
उद्या जायचा वेगळा प्लॅन.
<laughs> काय होईल ते आपल्याला उद्याच्या व्लॉगमध्ये समजेलच फ्रेंड्स. नंतर करते कामाला नेऊ पूजाला पटपट, कारण की काहीतरी आहे एका हफ्त्यात, ते पण समजेल तुम्हाला लवकरच. Thank you so much for watching friends, take care. <laughs>
Bye bye.
येतंय काय?
भावे आले झोपायला फ्रेंड्स, बाय बाय. सोनी तू खूप चांगले आहे. तुझा जरा पाणी आण जरा, पाणी आण जरा.
मी नाही चांगली, मी नाही तर बस.
एकच बाटली आण, जास्त नको आणू, एकच थंड पाण्याची बाटली आण.